news 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवार आणि कार्यकर्ते आपल्या पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी नवनवीन शक्कल लढवत आहेत, तसेच प्रचार सभेचाही धडाका सुरू आहे. तर दुसरीकडे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप या दोघांचे ही दोस्ती तुटायची नाही या कार्टून चित्र नगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होतंय. हे कार्टून चित्र आर्टिस्ट हेमंत दंडवते यांनी रेखाटले असून याच्यावर नगर शहराशी संबंधित वेगवेगळे मजकूर लिहिण्यात आलेले आहेत. तर या प्रकारचे आगळेवेगळे चित्र रेखाटल्यानं निवडणुकीच्या धामधुमीत हे कार्टून चित्र सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.